Jay Malhar TV. आज आपण khalai Dhangarwada इथे आलेलो आहोत आणि इथे मंडळीशी आपण संवाद साधणार आहोत. गेली 70 वर्षापासून धनगर समाजाला आरक्षण मिळत नाही आहे किंवा आरक्षणाची अंमलबजावणी होत नाही आहे. याच्याकरता खरोखर जे ग्रामीण भागामध्ये जी लोकं आहेत यांच्यामध्ये तो अवेअरनेस आला आहे का, आरक्षण काय आहे हे त्यांना माहीत आहे का, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. गेली अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये हा सध्याचा गरम गरम ताजा विषय असलेला आरक्षणाचा, या संदर्भामध्ये धनगर समाज अनेक अनेक ठिकाणी मोर्चे काढत आहे, निदर्शनं करत आहे, उपोषणं घेत आहे आणि मूळ हा जो विषय आहे ज्यांना खरोखर लाभ घ्यायचा आहे अशा लोकांपर्यंत हा विषय पोचलेला आहे का हे जाणण्यासाठी आपण khalai Dhangarwadi इथे आलेलो आहोत. नमस्कार काका, तुमचं नाव काय?
कोंडराम आप्पा होगाडे.
काका, आरक्षण म्हणजे काय माहीत आहे का तुम्हाला?
नाही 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 नाही
नाही नाही, हे बघा, फक्त मला विचारायचं आहे की आरक्षण नॉर्मल जे तुम्हाला वाटतंय तसं तुम्ही बोलू शकता, कारण आरक्षणाने काय फायदा होऊ शकतो धनगर समाजाचा हे तुम्ही सांगू शकता.
नाही.
मुळात आपण तरुण मंडळी आहे त्यांच्याशी बोलूयात, कारण खरोखर ही जी आरक्षणाची जी भूक आहे, आरक्षणाची जी गरज आहे ती आताची येणारी जी पिढी आहे ह्यांना या गोष्टीचा लाभ मिळणार आहे. आणि दादा, आरक्षण म्हणजे काय माहीत आहे का?
हे नाही बोल.
आरक्षण म्हणजे आपल्याला जे सरकारकडनं जे काय सुविधा मिळाव्यात यासाठी, शिक्षणासाठी किंवा आरोग्यासाठी, नोकरीसाठी अशा काय सुविधा मिळतात याच्यासाठी आरक्षण असतं.
एकूणच आपण पाहायला गेलं तर आरक्षण हा जो मूळ मुद्दा आहे हाच लोकांना इथे अवेअरनेस आलेला नाही आहे. लोकांपर्यंत आरक्षण काय आहे मुळात dhangar samaj आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावरती उतरत आहे, मोर्चे निदर्शनं काढत आहे. गेलीच नागपूरची सभा असेल, पाटणची सभा असेल, इथे मोठ्या प्रमाणे dhangar samaj रस्त्यावर उतरला होता. परंतु ग्रामीण ठिकाणी जे न्यूज येण्याचं जे माध्यम आहे ते कमी असल्याकारणाने लोकांमध्ये हा अवेअरनेस आलेला नाही आहे. दादा, काय करतो, किती शिक्षण किती झालेलं आहे?
माझं शिक्षण झालं आहे 12वी.
12वी झाले. तुमचं नाव काय?
बाबू रवलू होगाडे.
तुम्ही काय सांगाल, तुम्ही बोलू शकता आरक्षणाच्या संदर्भामध्ये?
आरक्षणाचं काय आता चाललेत मोर्चे वगैरे, मिळालं पाहिजे, सगळ्यांनी त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, कारण ते समाजाच्या फायद्यासाठीच आहे.
मुळात आरक्षणाचा जो विषय आहे, इथे शाळेचा विषय असेल, पोरांच्या शिक्षणाचा विषय असेल किंवा इतर ज्या सुविधा मिळतात त्या आदिवासींप्रमाणे आरक्षण हा धनगर समाजाचं म्हणणं आहे की आम्ही आदिवासी आहोत आणि आदिवासी समाजाचं जे आरक्षण मिळतं तेच आम्हाला मिळायला हवं, असा जो मुद्दा आहे हा धनगर समाजाचा पूर्णपणे विकास झाला आहे नाही झाला आहे, काय वाटतं तुम्हाला?
नाही, अजून तर नाही तसं कुठं दिसण्यात येते.
ह्याच्या मागचं कारण काय असेल याच्या मागचं?
ह्याच्या मागं हां ह्याच्या मागं कारण आपला समाज अजून एकवटला नाही, जसं एकीने उतरला नाही मैदानामध्ये, त्यामुळं एकी दाखवली तर ते सगळं शक्य होईल.
बाबा 2 मिनिटं इकडे या, इकडे या.
पण तेवढं होत नाही. भरपूर जण प्रयत्न करतायत पण शक्य होत नाही तेवढं.
बाबा इकडे या तुम्ही, इकडे इकडे इकडे. काय बोलायचं तुम्हाला?
आम्हाला की आम्ही तुम्ही आता आम्हाला इकडे तुम्ही लोक आलंच बघत, आमच्याकडे बघा जर कोण आजारी पडलं तर ते डोक्यावर पाचाटपर्यंत न्यायला लागतं. रात्रीची वेळ बघत रस्ता तर माणसाला चालायला वाटणार, तर ते अवघड वस्तू आम्ही नेणार कशी? आज आज आम्ही किती वर्ष पिढीनपिढी इथं गेली, पण काही रस्त्याचा किंवा काही कुठल्याही सुविधा आमच्याकडे नाहीत. ह्या व्हायला पाहिजेत, सरकारकडनं मिळायला पाहिजेत.
मूळ मुद्दा जो आहे आरक्षणाचा तो हाच आहे की जो वंचित घटक आहे dhangar samaj हा गेल्या अनेक वर्षापासून दऱ्याखोऱ्यात राहणारा हा समाज आहे आणि हा मूळ ज्या गोष्टी आहेत, मूळ जो लाभ आहे याच्यापासून वंचित आहे, हा मिळण्यासाठी आणि धनगर समाजाचा उद्धार होण्यासाठी शिक्षणाच्या बाबतीमध्ये असेल, नोकरीच्या बाबतीमध्ये असेल, हा उद्धार होण्यासाठीच धनगर समाजाला आरक्षण पाहिजे आणि याच्यासाठी धनगर समाज रस्त्यावर उतरत आहे, रस्ता रोको आंदोलन करत आहे. मावशी काय सांगाल, तुम्ही असता कुठे?
आम्ही असतो मुंबईला, कमाईसाठी जातो, पोटासाठी, पण इथं आमच्याकडं काहीच सुरक्षित नाही आहे.
हां, पाण्याची व्यवस्था इथे कशी आहे?
पाण्याची आहे, पण रस्त्याची नाही आहे.
रस्त्याची नाही आहे.
नाही आहे.
पाणी डोई आणायला
पाणी पण डोक्यावर आणायला लागतं.
इथल्या मुलांना जर का शाळा शिकायची झाली तर इथे शाळा कितवीपर्यंत आहे आणि पुढचं शिक्षण त्यांना कुठे आणि कसं घ्यावं लागतं?
खाली फक्त
इथं चौथीपर्यंत शिक्षण आहे.
इथे चौथीपर्यंत शिक्षण आहे.
चौथीपर्यंतच.
आता दहावी शिक्षण घ्यायला गेलं तर कोंझर,
कोंजर माड.
हां,
दहावीच्या नंतर महाड अशा ठिकाणी जावं लागतं.
आता तुम्ही जे कोंझरचे जे आहे, कोंझर तुम्ही आता तुम्ही म्हटलं की पुढचं शिक्षण चौथीच्या नंतर कोंझरला जावं लागतं, म्हणजे कोंझरला जायचं झालं तर इथून तुम्हाला जो गाडीचा स्टॉप आहे तो इथून किती अंतरावरती जावं
इथून जवळजवळ 4 किलोमीटर सावरटला जावं लागतं आणि तिथून मग STने कोंझरला जावं लागतं. ते 7-8 किलोमीटर आहे.
लागतं? मुळात 10 ते 15 किलोमीटर अंतर कापून त्यांना प्राथमिक शिक्षण, जे माध्यमिकचं जे शिक्षण आहे, हायस्कूल लेवलचं जे शिक्षण आहे ते घेण्यासाठी 10 ते 15 किलोमीटर अंतरावरती जावं लागतं. बाबांनी सांगितलं की काय अवस्था आहे इथे मुळात, ह्याच्यासाठी धनगर समाजाला आरक्षण पाहिजे. आणि तुम्ही पाहता jay malhar TV.